आता काय झालंय त्यांना माहिती, परंतु त्यांनी शब्द पाळलेला नाही अजून तरी. आता यापुढे काय करणार? जी ऑफर कशी दिली हे सांगतो की दोन्ही डेप्युटी सी एम आणि सी एम हे जागा वाटप लोकसभेच्या करण्याकरता दिल्लीला गेले होते आणि त्याच वेळेला मला निमंत्रण होतं. त्या ठिकाणी मी गेलो, त्यांच्या जागा वाटपाची विभाग हे बोलणे झाल्यानंतर मला बोलवलं अमित शहाने. हे सगळे आम्ही चार पाच लोक होतो, बावनकुळे पण होते. आणि मला पहिल्यांदाच त्यांनी ऑफर दिली की तुम्ही ही जागा आमच्यासाठी सोडायची आहे, तुम्ही चांगल्या मतांनी निवडून येऊ शकता याची आम्हाला पण माहिती आहे, सर्वे आहे, पण ही आम्हाला जरा जागा हवी, त्या बदल्यात तुम्हाला काय हवं ते सांगा. मी त्यांना दोन गोष्टी समजावून सांगायचा प्रयत्न केला. इस बार चारसो पार ही तुमची घोषणा आहे, त्यामधला एक का घालवता जर तुम्हाला चारशे कमीत कमी पाहिजे? नाही नाही ते बघू आपण, तुम्ही फक्त मला कमिटमेंट द्या की तुम्हाला काय पाहिजे, या ठिकाणी फक्त तुम्ही निवडणूक लढायची नाही. त्यांना दुसरा एक विषय सांगून पाहिला की खुद्द बी जे पीची निवेदनं तुमच्याकडे आली, नागपूरला जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटले, हे जर स्वतःचे तुमचे लोक तयार नाहीत तर इतर लोकांचा तर मनामध्ये प्रचंड चीड आहे, त्यांचं वागणं, बोलणं, व्यवहार. आनंदरावजी तो भी हमें जगह चाहिए. आता शेवटी मग आमचे सी एम पण बोलले, करूया आपण, त्यांनी गव्हर्नरच्या घोषणा केलेल्या आहेत, आपल्याला दोन देणार आहेत, आपल्याला एक, तुम्हाला दिली तर पुरेसे आहे. आता शेवटी आपल्याला काय होतं, हे सगळे नाही म्हटलं तरी आजच्या घडीला त्या घडीला मोठी माणसं आहेत आणि रिस्पेक्ट म्हणून आपण, नाही तर आता मी मंत्री असतो ना, सिनियर मोस्ट सहावा माझा टर्म असते आणि निवडून यायला प्रचंड मतांनी निवडून आलो, हे तुम्ही पण सांगा.